का बुवा फॅनच्या घरी गेल्यानंतर आपल्याला सोबत कसं काय आहे ते दाखवायचं त्यांना.
चहा पाणी झालं आता सगळं. पटकीन आवरून पटकीन करा म्हणजे तसं लय टाइम लावतात पुन्हा.
खाल्लं पिलं झालं चहा.
गण्या गण्या.
बस इकडे.
मला जायचं असते मार्केटला आहे का नाही?
हो, त्यांचं काय
माल पाणी आणायला बसा.
4 वाजता.
कशाला बारलाच माल न्यायला
नाही, 2 वाजता.
कुठं हडपसरला?
दोनला का लक्ष्मी
मग आता इकडे येणार.
तिकडे जाता का?
लक्ष्मी.
मला वाटलं हडपसरला.
डोळे आता लय झाले ते.
लाल झाले.
कसं काय
नाही नाही, ते डोळे कशाने असं झोपून झोप नाही झाली की झाले असते. छान वाटलं तुम्ही सगळे आले तर. कसं आले तेव्हा माझी खूप दिवसापासून इच्छा होती.
लय काय करायचं पोरीच नाही तर तुमची इच्छा झाली.
मी तर रोज चला म्हणते.
आणि मध्ये मध्ये त्या नातीचं लग्न होतं तेव्हा ह्या भेटल्या होत्या मला वाटतं, है ना? तुम्ही दोघीच होत्या. जानू भेटली होती रस्त्यात, दोघी गेले पळून, त्या गाईमध्ये होत्या दोघी पण.
भाऊ कुठे गेले भाऊ?
खाली गेले जरा, पहिल्यांदा आलेत ना, चहाचा टायमिंग नाही आता.
सकरलेलं असते ना, जेवत नाही ना घरी?
हा हा ठीक. मग आजोबा होय रडायची वेळ ती आजोबाची
लाज आवडते लाज.
हं.
म्हातारी तर हाणू हाणू म्हातारी चित्तय म्हणून.
नाही, माझे सासू सासरे खूप जीव लावतात तिला,
हा.
हो ना.
ती लाजती.
नाही, ते सांगती सारखी आजी लय खूप चांगली आहे म्हणून सांगते सारखी.
आणि आजीला तर वाटतंय तिनं करावं खावं आणि आम्हाला घालावं अशी इच्छा आहे.
हं.
हा.
ही काय करीत नाही आणि करून देते.
लाजून परेशान.
कधी मान बी करायचा असतंय माणसाचा.
मग बाबा काय करतात त्यांच्या त्या चार चार चहा देतात प्यायला.
इथं काय झालं आता?
दुसरा नाही प्यायचा पण ही तरी पिऊ.
आई जरी नसले ना घरी तरी माझे सासरे असत ना की तिला काही ना काहीतरी खाऊ घातल्याशिवाय बाहेर पाठवत नाही.
हा. अरे वा.
आता काल आम्ही नव्हतो, आम्ही दोघी सासरा बाहेर गेलो. काय अण्णांनी दोघच होते, अण्णा आणि
एवढं मोठं जेवण पार्सल आणलं त्यानं तिच्यासाठी 11:30 वाजता.
हा. हा.
रिक्षा करून घेऊन आले.
रिक्षा नाही, रिक्षा करतच आहे.
घरचाच होता का?
रिक्षामध्ये घेऊन आले 11:30 वाजता.
रिक्षा घरचीच आहे, भावाची घरची.
वर जिना यांगा येत नाही आजीला तरी पण
हा.
गुडघ्यान
आता काय सांगा तुला कशा कशा यांगात ते
गुडघे झिजलेत ना त्यांचे, त्याच्यामुळे ते जास्त नाही.
हा, तिथवर आल्यावर
तिच्यासाठी.
धपाट.
जानू कसं वाटायले?
रडायचं पुन्हा धडधडा जाताना.
आईच्या घरी आला तर आपण कसं वाटायले? नकोच तुला कसं वाटायले?
आजी काय म्हणलाय?
मला छान वाटायला लागलं.
तू लग्नाला नाही बोलवलं तरी पण येणार मी.
परत यायचंय संध्याकाळी, परत यायचंय.
बोलवायचं का नाही?
हा, त्यांच्या मुलीला भेटायचंय का?
त्या दोघी आल्यावरती
त्यांच्या मुलीच नाहीत नेमक्या घरी बघ की.
काय तर
कधी शाळा सुटते?
4 वाजता, 4:15 येतात घरी.
लेकर शाळेला
हा ना.
9 ते 3:30 टायमिंग आहे ना.
इकडे लाव ना आपल्याला. अरे हे आपल्या पावद्याचं घर आहे ना, इथे जरी कारवा करू नको.
शुक्रवारी सुट्टी आहे त्यांना. होय जानू, यांच्यावर रील काढायली आहे, शुक्रवारी सुट्टी आहे त्यांना.
हा बघ दुकान असलं इथं.
ती बघा.
तिकडे.
आणि इकडे हाय कर, इकडे बघ आपल्या सगळ्या ह्यांना.
आईला हाय कर.
काय काय धरलंय बैलानं घाण्याला काय करायलाय बैल करून आलो इकडच.
हा, हाय करून दाखव सगळ्याला असं.
हॅलो, काय म्हणले?
कसलं भारी वाटायला असेल ना.
हा.
हा हा हा.
तलवार कधी
तेच तर बघितली मी आल्या.
इथं उतर केलं डायरेक्ट तलवार आहे का?
बघ ही इथं कसलं आहे.
इधर उधर केलं की डायरेक्ट.
मस्त तीन भाज्या केल्या, चपात्या, भाकरी.
पप्पा टाटा मोटर्स मध्ये होते, मग रिटायर झाल्यानंतर हा त्यांचा बिझनेस आहे, हे बैलगाडी आणि तो घाणा. ते घरी बनवतात पूर्ण फिनिशिंग वगैरे आणि विकतात.
होय. हा.
कसलं भारी बनवलं ते, खतरनाक एकदम.
काही शेंगदाण्याचं असतंय, मग ते मधी टाकून ते घाण्याला बैल फिरवायचं असतंय आणि मग
हा.
तेव्हा ते तेल निघतंय.
त्याच्यातून तेल येत या.
आता कोण करायला पण बैलावर, आता मशनी राहिलं, आता मशनी.
आता कुठं राहिलंय ते?
आता नाही, माझ्या मामाकडे पहिलं होतं जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा.
होय.
हा, आता काही नाही राहिलेलं.
आता कुठलं असायचे, आता आता मशनी सगळ्या, आता कुठं बैलन काय.
पण ते घाण्यावरचं तेल खायला पौष्टिक सगळ्यात. आपण आता हे रिफाईंड तेल खातो त्याच्यापेक्षा.
पहिले वडील करायचे का मामा?
मामा आमचा घाणा मोदींच्या पण घरी गेलेला आहे.
धरून आणल्याने कसं.
होय.
कुठं?
मोदी मोदी आमच्या समाजाचे आहेत, मग त्यांच्या घरी पण आहे आमचा घाणा.
बर बर.
कारण सुदुमरेला आमचं ते संताजी जगनाडे महाराजांचं आहे ना, समाधी घेतलेली त्यांनी.
हा.
मग तिथं मोदींचे भाऊ वगैरे येऊन गेलेले आहेत ना, कार्यक्रम असतो तेव्हा त्यांनी पण नेलेले आहे.
बर बर. अच्छा अच्छा.
तेव्हा पाण्यातला व्हिडिओ आहे, कुठे नेलं होतं यांना?
नाही, तो तवाच आहे, वर्ष झालं त्या व्हिडिओला.
काय झालं?
नाही, 2 आठवड्यापूर्वीचा व्हिडिओ आहे तो.
ते टोपल्यातले मासे का?
काय झालं? काय झालं?
नाही, पाण्यामध्ये गेलेले वाटतं तुम्ही कुठेतरी, पायऱ्या उतरून या पोरी सगळ्या उतरलेल्या आहेत
हा
हा.
हा
आणि पाणी खेळतायत बघा. चौघे अजून कोणतरी आहे, ती चंपका चप्पा काय म्हणतात तिला ती.
हा, ते आमच्या गावचं हे आहे ना जत्रा.
ही नव्हती तेव्हा, ही नव्हती.
हा तीच आहे ना का दुसरी आहे?
न चपी होती, चपी होती,
त्या दुसऱ्या
अपूर्वी होती.
चपी.
दोघी आहेत.
नंबरची
तगडा आहे, तगडा. आता
सगळ्यांना मिळालं ना?
बघते व्हिडिओ.
मग कसं वाटलं नकोशा बाई?
हा कोण आहे
सांगा कसं वाटलं, कसं नाही.
मला काय नादरच वाटतंय की मला.
आता हिनं सांगायला पाहिजे खरं, तुम्ही कोण आहे ते कोण.
अगं बाई,
सांगा चल.
हा.
तुम्ही सांगा आता माहिती.
माझ्याकडे काय?
सांगा की आता.
ती माझ्या जीवा काळजातल्या मैत्रीण आहेत, एकदम जीवातल्या.
हा. वा वा
आणि ती माझे सगळ्यात मोठे भाऊ आहेत. इतका मला जीव लावते. बाहेर कुठं पण गेलं, 12 वाजू द्या, 1 वाजू द्या, 11 वाजू द्या, माझ्यासाठी जेवण पार्सल घरी पोहोच करणारच झाले कोण्या बी हालतीमध्ये. इतका जीव लावतात म्हणजे बघा मग किती जीव लावतात, त्यांच्या अंतःकरणातून ती जीव लावतात.
वा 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 वा. टाळ्या टाळ्या.
त्याच्यासाठी मग मी तुम्हाला इथं सगळ्यांना घेऊन आले घरी. तुम्हाला कसं वाटलं?
आपल्या हक्काचंच घर आहे.
छान वाटलं.
हा,
म्हणून तर मग आम्ही बी लय वेळ गाडी थांबवली.
खरं मला तरी काही
हा,
इथं वॉचमॅन सोबत भांडणं केली की
वॉचमॅन सोबत किरकिऱ्या केल्या.
आईनं मी भांडणं केली
वाचमेलला
तुम्ही
की.
खायला जायचं.
त्या फ्लॅट नंबर नाही सांगितलं, तुम्ही त्याला बोलू लागता.
सांगितलं आईनं, सगळं सांगितलं. विचार आई करायचं.
इथे मी
इथं बोल की असं. आम्ही इथं आलो, हा ताईच्या घरी आलो होतो.
सांगू का सगळं?
आता इथं तुमचे जे काय आपल्या महाराष्ट्राची परंपरा असते असं संस्कृती सांगा.
आपल्या महाराष्ट्राची परंपरा हीच आहे की कुणाच्या बी घरी गेलं की पहिलं चहा पाणी आणि मग पुन्हा हळदी कुंकू लावून ते ते पिसा बिसा द्यायचं आणि पाय एकमेकाच्या पाया पडायचं असं.
अगं मग हे करावंच लागत असतं एवढं. जानुमाय, तुम्हाला कसं वाटतंय आता? तुम्हाला बी कळेल मोठ्या हाताला तवा.
बघा.
तुमच्यापर्यंत राहते का नाही काय माहिती.
हं.
त्यांच्यापर्यंत राहत नाही.
ते काय करणार आहेत, जीन्स आणि टॉप देणार आहेत है ना,
लाल ते मार. हा, जीन्स अँड टॉप. हा,
हा.
बरोबर ना?
चुळी बिळी त्यांना काही नाही.
तसले नाही काय द्यायचं.
नाही, आजकाल राहिलंच नाही आता पहिले.
हं.
बघा हवड्याला इतके शिकलेले असून सुद्धा त्यांना सगळी माहिती आहे. आहे का?
माहिती म्हणजे.
हं? नका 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 नका, पाया नका, पाया नका.
हो पडू दे, मोठे आहेत मोठे आहेत मोठे आहेत मोठे आहेत तुम्ही. नाही मोठे आहेत तुम्ही.
अरे
खरं तर आपल्या महाराष्ट्राची आन बान शान तर हीच आहे.
पण ती सांभाळायची कोणी? आम्ही सांभाळायची,
आ?
नाही ना, आम्हीच सांभाळतोय. नाही ना गजानन, कोण सांभाळतोय?
बायकाने सांभाळायची ना ती, बरोबर ना?
हं.
या परत.
येईल आता लग्न जोडीने आल्यावर.
मला येत नाही आता उठायला.
झोपला ना? शेवटी आपल्या परंपरा आपणच जपायच्या असतात.
हा, मग काय करायचं? म्हणजे आईकडे
थांब.
झोपलं बा.
झोपला ते.
उठे ना परत तो.
ती खुर्ची घेऊन जायचं, घेऊन जा परत 2-3 दिवसांनी आणून देते खेळायला.
हा खेळायला त्याला.
नाही नाही, त्याच्यावर बघ.
आणि आमची लेकरं मोठे झाले आता, कोणी
सटकून पडते
सर जानू.
त्याला काय,
खेळायला आपलं खेळायला.
कोणी आलं तरच खेळतो.
हं.
हा
भाऊच्या पाया पड.
तर पडा पाय पाय
नाही नाही, राहू दे, नको नको नको.
पडू द्यावं लागतं.
हळदी कुंकू लावू
नको नको.
नवरी बाईला हळदी कुंकू.
तुला खायची बाकी.
नवरी बाईला परत जेवायला बोलवणार आहे लग्न ठरल्यावरती गडंग.
हं.
ये बाबा.
लग्नाच्या आधी तारीख ठरल्यावर, बरोबर ना?
वडापाव करू, वडापाव वडापाव
लग्नाची तारीख कळल्यावरती मग तिला वडापाव खायला बोलवायचं का? जेवायला बोलवायचं?
गाडीवर जाऊ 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 वडापाव आणते.
गाण्याकडे काय वडापाव करायचे,
हा, वडापाव.
वडापाव.
वडापाव तिला वडापाव लय आवडतो,
तुला वडापाव खाऊ घाला.
मला म्हणले, विचारलं होतं ना पाहुण्यानं, काय खाती मुलगी, चिकन मटन मासे काही. म्हणलं कुठे बी गेला वडापाव पॅटीस आणि बिर्याणी घेऊन यायचं म्हणलं. हे एवढं विसरू द्यायचं नाही म्हणलं.
वडापाव लय आवडतो तिला.
करायचं.
बरं चला येता आता.
आता या परत.
येतात मग आता.
ओके, चला, धन्यवाद. तुम्ही आमचा एवढा आदर केला, रिस्पेक्ट केला, मनापासून तुमचा.
तुम्ही आल्याबद्दल आम्ही धन्यवाद.
आता मुली आल्यावरती या.
हा हा,
हा हा
नंबर घे ग चकुली माझा.
मी नंबर घ्या त्यांचा.
हे नंबर सेव्ह करतो.
बघा इदूळवर नाही त्याला.
बघ मोबाईल पण इथं विसरून गेली असते ती.
हो
आजी
राहू दे आम्हाला तिचा मोबाईल.
राहू द्या आता.
काय ग?
पिशवी देऊ हे का देऊ?
आहे का ते?
आहे ना.
काय
पोत देऊ.
पोत बसणार नाही होते.
पुन्हा पोत मागन लग्नाहून आल्यास आम्हाला म्हणे पोत भरून द्या.
होय हो.
नाही तर लग्नात मागन.
नाही, मी म्हणून ना मी पोत दिले लागलं.
नाही बी येते की अशी चलत.
चलत फ्लॅट नंबर सांगायला लागतील 500.
चलत येते.
लिफ्ट
कोण?
आली का?
हा.
आली गेली कुठे झाली?
कुठे
हो, बाय बाय.
दाबा त्याला, दाबा.
नाही, ते
दाबा की त्याला.
नाही दाबा की.
पटकन.
हां.
आहे बस आता लिफ्ट मध्ये बघ कसं काय वाटतंय तुला.
अगं माय, मला टाकतात कोंडून बिंडून बाबा.
ऑक्सिजन पार्क मध्ये
ते चलत गेलेलं बरं.
ऐक ना, ऑक्सिजन पार्क मध्ये रील काढेल त्यांना तुम्हाला
याच्याकडे जातो.
ए धर काय घे.
सांगा, मी येते त्या दोघींना घेऊन.
हा अरे आता इकडे बसले का ते?
नाही, एवढे सगळे जातील का?
नसले तर मग उतर.
डायरेक्ट जाऊन सोडून.
हा चल, आणतो तो करून, काय अडचण नाही.
नाही नाही, चालते जाऊ.
नाही चालेल.
आता वापस येईल.
नाटक करायलाय.
मग ठेवा इथे, ठेवा ते खाते, ठेवा इथे.
ठेवा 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 तिथं खाली.
बघ एवढं प्रेम असतं जुन्या माणसाचं, म्हाताऱ्या माणसाचं, कळलं काय? बघ तुला उपास आहे मला असं लगेच तुला एवढं मोठं त्यांनी शेंगदाणे, हे लाडू, पुन्हा हे काय चिप्स आणले.
चिप्स.
तुला वाटलं त्यांना कच्चं समजेल काय तू उपास होय तुला?
नाही.
बरं उपास मग घे उपास होतो.
जुन्या माणसाचा नाद नाही करायचा बाबा.
हा बघा मित्रांनो, ही आमच्या मोठ्या बहिणीची म्हणजे ही मैत्रिणीचं घर आहे, ही आजी आहे. आणि आता त्यांनी आम्हाला त्यांच्या इथं स्पेशल नाश्त्यासाठी बोललो त्यांनी. हो का, एवढ्या वयात सुद्धा आम्हाला उपीट केलंय, एवढं नाश्ता चहा पाणी केलंय. खरंच त्यांच्या मनापासून आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. त्यांचं प्रेम असंच आमच्यावर कायम राहावं, तुमचं बी राहू द्या. आमचं तर सगळ्यावर प्रेम आहेच.
चालता येत नाही त्यांना, बसता येत नाही,
खाली नाही बसायचं.
खुर्चीवर बसावं लागतं.
खाली बसा येत नाही त्यांना, ते होत नाही, तरी पण तेवढं इतकं बघा सगळी सोय चालू राहते त्यांची.
म्हणलं की नाद करायचा नाही जुन्या माणसाचा. कांदे लय महाग झाले म्हणून. होय.
हा पडा ग आजी आजोबाच्या आशीर्वाद घ्यावा लागते म्हाताऱ्या माणसाचा.
इकडं करा थोडं असे
तस इकडं बघ नकुशा, इकडं मोबाईल कडे
वा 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 वा.
असं
ए, अहो नाही आहे का येड्यावानी?
काय माय करावं रे.
मोठे वयाचे माणूस मोठे, आम्ही लहान आहे. तुमच्यापेक्षा लहान आहे.
मोबाईल.
हा, पुढे घे.
हा.
ती अशी बघायला लागली, कोण काय करते.
पाय पडू दे.
आशीर्वाद, चांगलं मोठं व्हा असं.
अरे बाय आईच्या.
आई अशी थांब.
हा. आशीर्वाद आशीर्वाद, लय मोठं बना.
बाबा काय बोला ना, तुमच्या कला जोग बोला की थोडस बोला.
आता काय रिटायर झाले आता, रिटायरमेंट झाले आता काय, आता निवांत घरी बसून असते आता, काय असते आता.
हा.
आता काय, आता संपले आता त्यांचं, आता घरी बसून खायचा टाइम आहे आता. ड्युटी ही संपली, सगळं झालंय.
काय मावशी वारली.
बरं आवला लवकर उरका.
चला आपण त्या दीदीकडे जाऊ.
कोण्या
बरं बरं, ते हवामान आणि ते मिसळण्यात फार.
कोण्या दीदीकडे? हा ठीक आहे, चला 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 चला.
माझ्या इतक्या वेळ माझ्या.
चला.